रवा केक तर सर्वच बनवतात, तर आज आपण बनवणार आहोत रवामध्ये थोडासा मावा घालून एकदम टेस्टी आणि परफेक्ट बेकरी स्टाईल रवा मावा केक. तर सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेतली आणि त्यामध्ये रवा घेतला. साखर मी 100 ग्राम घेतली आणि रवा मी 200 ग्राम घेतला. यासाठी मावा 100 ग्राम घेतला आणि त्यामध्येच मावा ॲड केला आणि यामध्ये तूप घातलं. तूप मी 40 ग्राम घेतलं. त्यानंतर घातलं दही. दही मी 50 ग्राम घेतलं होतं. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला साय घालायची असेल घरची दुधाची तर घालू शकता, नाहीतर नाही. माझ्याकडे होती म्हणून मी यामध्ये घातली, कारण याने चव आणखीन छान येते. तर ही देखील मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि याला आपण मस्तपैकी आता वाटून घ्यायचं. थोडंसं दूध देखील यामध्ये घालायचं आणि हे पहा, बारीक पेस्ट आपण वाटून घ्यायची. एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत पेस्ट ही आपण बनवून घ्यायची. ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये किंवा जे काही तुमच्या घरात अवेलेबल असेल त्याच्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि त्याला 10 मिनिट रेस्टला ठेवायचं. यानंतर यामध्ये ॲड करायचं baking powder, baking soda. Baking powder 1 चमचा तर बेकिंग सोडा हाफ चमचा असं प्रमाण घ्यायचं. व्हॅनिला इसेन्स यामध्ये ॲड करायचा आणि हे ऑप्शनल आहे, मी केसर दूध यामध्ये ॲड केलं आहे. हे मी कलर येण्यासाठी ॲड केलं आहे आणि चव देखील छान येते. तुमच्याकडं असेल तर घाला, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. न घालता देखील टेस्ट अप्रतिम लागते. हे सर्व हलवून घ्यायची आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं. आणि मी यामध्ये थोडासा फूड कलर घातला आहे, जेल कलर. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नका घालू. आणि एका केक टिनमध्ये मी याला ओतून घेतलं. आता यानंतर याला बेक करायला ठेवायचं. गॅसवरती जर बेक करायला ठेवत असाल तर कमीत कमी 40 मिनिट किंवा 50 मिनिट तुम्ही याला बेक करून घ्यायचं आणि फायनल थंड झाल्यानंतर याला एका ताटामध्ये काढून घेतलं. तर हे पाहू शकता तुम्ही, आपला केक एकदम मॉइस्ट सॉफ्ट बेक झालेला आहे आणि खरंच खूपच सुंदर दिसत आहे. रवा मावा केक खाल्ल्यानंतर माझा सर्वात आवडता केक हाच बनला आहे. खरंच खूप टेस्टी लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता फायनल मी याला कट करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आपला केक बेक झाला आहे, एकदम परफेक्ट शिजला आहे. सर्व काही मेजरमेंटनुसार घातलं की खूप टेस्टी लागतो आणि मावा केक ॲड केलं की याची चव आणखीन जास्त वाढते. ज्याला नाही आवडणार तो देखील हा केक नक्की खाईल. जर काही पार्टी असेल, फंक्शन असेल किंवा लहान मुलांना तुम्ही असा केक बनवून देऊ शकता. खूपच टेस्टी लागतो आणि लहान मुलं खूपच आवडीने याला खातात. जर लहान मुलं स्कूलला जात असतील तर त्यांच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही हा केक देऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता आपले केकचे किती छान स्लाइस कट झालेले आहेत. खूप छान टेस्टी हा केक लागतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. जर तुम्हाला स्लाइस केकच्या ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही स्लाइस केक बनवा, खरंच खूप टेस्टी लागेल. असेच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा.